Hello everyone, I think या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे बांधणी साडीविषयी. बांधणी साडी प्रत्येकीलाच आवडते आणि बांधणी साडी घातल्याबरोबर रॉयल आणि रिच असा लुक आपल्याला मिळतो. चांगल्या क्वालिटीची बांधणी साडी तुम्हाला 500 रुपयापासून 20 ते 25 हजार रुपयापर्यंत सुद्धा मिळू शकते. बांधणी साडी शक्यतो निवडक रंगामध्ये अवेलेबल असते. हिरवा, पिवळा, गुलाबी, लाल, काळा आणि निळा हे काही असे रंग आहेत ज्यामध्ये बांधणी साडी नक्की मिळते आणि ती दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. तर बांधणी साडीची डिझाईन बनवण्यासाठी कारागीर काय करतात, कपडा दोऱ्यानं बांधतात आणि तो कपडा रंगामध्ये बुडवला जातो आणि नंतर ते दोरे सोडून घेतात, म्हणजे त्यामध्ये एक प्रकारची डिझाईन तयार होते. साडीची किंमत ही तिच्या डिझाईनवर ठरते आणि तिच्या कापडावर सुद्धा ठरते. कापड जेवढा मऊ, हलका, सॉफ्ट असेल त्यानुसार साडीची किंमत सुद्धा वाढते. ही साडी जास्तीत जास्त राजस्थान आणि गुजरातमध्ये खूप प्रसिद्ध आहे, परंतु आता काय झालेलं आहे, सगळीकडेच ह्या साड्यांची क्रेज वाढलेली आहे आणि ही साडी शक्यतो लग्न समारंभासाठी घाटचोला या प्रकारामध्ये खूप जास्त प्रमाणात खरेदी केली जाते. या साडीचे त्याच्या कापडानुसार आणि डिझाईननुसार कमीत कमी 10 ते 12 असे प्रकार पडलेले आहेत. ते सुद्धा आपण खरेदी करताना बघून आणि पारखूनच घ्यायला हवेत. गुजरातमधील जामनगर, भुज आणि मांडवी या गावांमध्ये सर्वात जास्त या साडीला मागणी आहे आणि ही या गावातूनच तयारसुद्धा केली जाते. साडी बनवण्यासाठी कारागीर खरंच खूप मेहनत घेतात आणि विशिष्ट प्रकारची डिझाईन या साड्यांवर बनवली जाते. गोल, चौकोन, चौरस, पान, फूल, कळी अशा प्रकारच्या विविध डिझाईन यामध्ये वापरल्या जातात. साडी हा पोशाख फक्त भारतासाठी मर्यादित राहिलेला नसून आता साडीची क्रेज भारताबाहेर सुद्धा आहे आणि साडीला जेवढ्या प्रकारे आपल्याला स्टाईल करता येईल असा कोणताही दुसरा पोशाख अजून तरी तयार झालेला नाही. खूप मोठ्या अभिनेत्रींपासून ते अगदी साध्या घरातल्या महिलेकडे सुद्धा बांधणी साडी तुम्हाला बघायला मिळणार. त्यामुळे बांधणी साडीची क्रेज ही पूर्वीसुद्धा होती, आत्तासुद्धा आहे आणि पुढे सुद्धा राहणार. तर बांधणी साडीविषयीची पूर्ण माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आपला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. Bye bye.